नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत गणित इयत्ता सहावी धडा दुसरा कोन आणि त्याचा सरावसंच दोन. त्याच्यातला पहिला प्रश्न काय दिलाय, जोड्या लावा. आपल्याला जोड्या लावायचे आहेत. आता एकशे ऐंशी, एकशे ऐंशी म्हणजेच त्याला आपण काय सांगतो, एकशे ऐंशीला आपण काय सांगतो, सरळ कोन सांगतो. म्हणजेच या प्रकारचा असतो. असं मापला तर किती असतो, एकशे ऐंशी असतो. म्हणून ह्याला काय सांगतात, सरळ कोन सांगतात. म्हणून त्याच्यासमोर काय लिहिणार आपण, काय लिहिणार, सरळ कोन असं लिहायचं असतं. त्याच्यानंतर दोनशे चाळीस, दोनशे चाळीसचा कोन आहे प्रति प्रविशाल, प्रति नाही प्रविशाल, इथे लिहितोय हा मी. एक काय एकशे ऐंशीच्या समोर काय लिहिणार मी, सरळ कोन. त्याच्यानंतर दुसरा काय आहे, दोनशे चाळीस अंशाचा कोन म्हणजेच प्रविशाल, त्याला काय सांगतात, प्रविशाल कोन. आणि तिसरा आहे तीनशे साठ म्हणजेच पूर्ण कोन, त्याला काय बोलणार आपण, तीनशे साठ. तीनशे साठ अंश म्हणजेच काय, पूर्ण कोन. आणि चौथं काय आहे, शून्य अंश म्हणजेच शून्य कोन. अशा जोड्या लावायच्या असतात, अशा करून लावायच्या नसतात. एकशे ऐंशी म्हणजेच सरळ कोन असं लावायच्या नसतात. या प्रकारे जोड्या तुम्हाला दिलेल्या असतील ते उत्तर असं लिहायचं असतं. प्रश्न काय दिलेला आहे, खाली कोनांची मापे दिली आहेत त्यावरून प्रत्येक कोनाचा प्रकार लिहा. त्याच्यातला पहिला बघा काय दिलाय, पंच्याहत्तर अंश. पंच्याहत्तर अंश म्हणजेच ह्याला काय सांगतो आपण, जर नव्वद अंशापेक्षा कमी असेल तर त्याला आपण काय सांगतो, लघु कोन सांगतो. नव्वद अंशापेक्षा कमी माप असेल तर त्याला आपण काय सांगतो, लघु कोन. दुसरा दिलाय काय, शून्य अंश म्हणजेच कोन, त्याला काय आपण सांगतोय, आत्ताच आपण जोड्या लावल्या काय, शून्य कोन. तिसरं काय दिलंय, दोनशे पंधरा म्हणजेच दोनशे पंधरा एकशे ऐंशी अंशपेक्षा जास्त असेल तर त्याला आपण काय म्हणतो, प्रविशाल कोन.
विशाल, त्याला आपण काय एकशे ऐंशी अंशपेक्षा जास्त माप असेल त्याला आपण काय म्हणतो? प्रविशाल कोन म्हणतो. चौथं चौथं काय दिलेलं? तीनशे साठ अंश, त्याला आपण काय सांगतो? आत्ताच आपण जोडी लावली, काय त्याला सांगतो? पूर्ण कोन. तीनशे साठ असेल त्याला आपण काय सांगतो? पूर्ण कोन. पाचवा काय आहे? एकशे ऐंशी, त्याला आपण काय सांगतो? काय सांगतो? सरळ कोन. त्याला आपण काय सांगतो? सरळ कोन. सहावं काय दिले? एकशे वीस अंश, म्हणजेच एक नव्वद अंशापेक्षा जास्त आहे, त्याला आपण काय म्हणणार आहोत? विशाल कोन. त्याला आपण काय बोलणार आहोत? विशाल कोन. सातवं काय दिलंय? एकशे अठ्ठेचाळीस अंश. हा पण काय आहे? एकशे ऐंशी पेक्षा कमी आणि नव्वद पेक्षा जास्त, म्हणून याला आपण काय सांगणार आहेत? विशाल कोनच म्हणणार आहे. आणि आठवं काय आहे? नव्वद अंश, त्याला काय म्हणतो आपण? काटकोन म्हणतो. जर नव्वद अंशाचा कोन असेल तर त्याला आपण काय म्हणतो? काटकोन म्हणतो. प्रश्न तिसरा काय दिलेला? खाली आकृत्या पहा व कोनांचा प्रकार लिहा. आता कोन दिलेला आहे, हा कोन तुम्हाला जर असा असेल तर त्याला काटकोन सांगतात, नव्वद अंशापेक्षा जास्त असेल म्हणजेच असा असेल तर त्याला विशाल कोन सांगतात, आणि नव्वद अंशापेक्षा कमी असेल तर त्याला काय सांगतात? काय सांगतात? याला तुम्ही काय म्हणणार आहेत? कोणता प्रकार आहे हा? लघु कोन आहे. ह्याला काय सांगतात? नव्वद अंशापेक्षा कमी आहे म्हणून ह्याला लघु कोन म्हणतात. तिसऱ्यामधला काय? खालील आकृत्या पहा व कोनाचा प्रकार, त्याच्यातला बी, बी म्हणजेच बघा तुम्हाला दिसत असेल असा असा चिन्ह असलं म्हणजेच तो किती अंशाचा कोन असतो? असा दिसतोय म्हणजेच किती अंशाचा कोन असतो? तो नव्वद अंशाचा कोन असतो, म्हणून ह्याला काय म्हणणार आपण? काटकोन म्हणणार. ह्याला काय म्हणणार? काटकोन म्हणणार. काय दिलेलं आहे प्रश्न तिसऱ्यामधला सी दिसतोय का तुम्हाला? असा बाण दाखवला म्हणजे बाहेरचा कोन, हा कोन, हा नाही, कोणता कोन? हा कोन, म्हणजेच काय दिसत दिसत असेल तुम्हाला, हा जर कोन आपण मापला तर एकशे ऐंशी पेक्षा जास्त आहे, म्हणून हा कोणत्या प्रकारचा कोन आहे? प्रविशाल प्रकारचा कोन आहे. हा काय सांगणार त्या त्याला आपण प्रविशाल कोन.
बी. दिसतंय का तुम्हाला? सरळ रेषा आणि बाण दाखवलेला, म्हणजेच काय सरळ रेषा आणि बाण दाखवलेला, म्हणून ह्याला आपण काय सांगतो? सरळ कोन. ह्याला आपण काय म्हणतो? सरळ कोन म्हणतोय. बाण दाखवलेला आहे, इथे काहीच दाखवलं नाही, कोणत्याच प्रकारचा बाण दाखवला नाही, एक सरळ रेषा दाखवलाय, म्हणून ह्याला आपण काय सांगणार आहोत? शून्य कोन. ह्याला आपण काय म्हणणार आहोत? शून्य कोन. प्रश्न तिसऱ्यामधला शेवटचा कोणता? एफ. एफ साठी दाखवलाय बघा, बाण दाखवलाय आणि इथून ते असा पूर्ण गोल दाखवलाय, म्हणजेच काय वर्तुळ दाखवलाय, म्हणून पूर्ण वर्तुळ असेल तर म्हणजे तीनशे साठ अंशाचा कोन तयार होत असेल तर त्याला आपण काय सांगतो? पूर्ण कोन सांगतो. आणि चौथा काय आहे? कोन मापकाच्या सहाय्याने लघुकोन, काटकोन व विशाल कोन काढा. आपल्याला काय कोन मापक, मी कोन मापकचा फोटो घेतलेला आहे, त्याच्यावरनं मी काढणार आहे. काय तुम्हाला कोन मापक दिसत असेल, इथून जर आपण इथून काढत असू तर इथून मोजायचं. जर मी असा कोन काढत जाईन, जर मी अशी रेषा मारली आणि इथून मोजत जाईन तर इथून दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ आणि एकशे सत्तर आणि एकशे ऐंशी. आणि इकडून काढत असेल तर वरचे मोजायचे असतील आणि इकडून कोण काढत असेल तर खालचे मोजायचे असतात. तर आपण काय करू, एक लघुकोन काढू. लघुकोन म्हणजेच कोणाला म्हणतो आपण? नव्वद अंशापेक्षा कमी असतो त्याला आपण काय म्हणतो? लघुकोन म्हणतो. तर मी बघा मारली रेषा आणि मी साठ अंशाचा कोन मारतोय, म्हणून बघा नीट बघा तुम्हाला समजेल. हा म्हणजेच काय झाला? साठ अंशाचा कोन. त्याला नाव देऊ शकतो आपण ओ, ए आणि बी. हा आपण काय काढला? लघुकोन काढला. प्रश्न चौथ्यामधला आपण लघुकोन काढला. आता कोणता कोन काढणार आहात? काटकोन. आता कोन मापक आहेच, तर आपण काटकोन म्हणजेच नव्वद अंशाचा कोन काढायचा आहे. नव्वद अंशाचा कोन काढायचा असेल तर मी रेषा मारून घेतो एक सरळ. तुम्ही काटकोन ठेवून बघा, काटकोन ठेवूनच करा. आणि हा इथे कुठे छेदणार आहे बघा. जर मी असा काटकोन मापक ठेवला, दिसत असेल तुम्हाला, इथून मी रेषा मारली, इथे बिंदू घेतला, अंतबिंदू घेतला, इथून एक रेषा मारली, रेषा म्हणजेच रेषाखंड मारली आणि बरोबर रेषेलाच ठेवला. आणि जी तुम्हाला नव्वदची ही दिसत असेल तिथे वरती एक मी बिंदू मारला.
तिथून एक काय करणार आहे, सरळ रेषा मारणार आहे. नव्वदच्या बरोबर बिंदू मारलाय तिथून, म्हणजे जो हा कोन तयार झाला ह्याला काय सांगतात, नव्वद अंशाचा कोन. ह्याला काय सांगतात, नव्वद अंशाचा कोन म्हणजेच काय, काटकोन. अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. दुसरा काढायला सांगितलं का आपल्याला विशाल कोन. विशाल कोन म्हणजे नव्वद अंशापेक्षा जास्त, तर मी काढतोय बघा काय काढणार आहे, विशाल कोन म्हणजेच इथून मी एक रेषा मारणार आहे. इथे अंत्यबिंदू आहे, इथे पण रेषाखंड काढला आणि विशाल कोन. विशाल कोन म्हणजेच नव्वद अंशापेक्षा जास्त, तुम्ही कितीही काढू शकता. मी एकशे चाळीस अंशाचा काढतोय, म्हणजेच हा काय तुमचा झाला, ह्याला काय, हा काय झाला, विशाल कोन झाला. अशा प्रकारे तुम्ही काढू शकता विशाल कोन. नव्वद अंशापेक्षा जास्त असेल त्याला विशाल कोन सांगतात आणि नव्वद अंशाचा असेल त्याला काटकोन सांगतात आणि नव्वद अंशापेक्षा कमी असेल त्याला लघुकोन सांगतात. आणि इथेच आपला सरावसंच दोन संपलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल, शिकवलेलं समजत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून आणि ठेवा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.